नमस्कार. ईश्वरीचा जीव आता धोक्यात असतो, कारण राकेशने ईश्वरीला एकटीलाच घरात अडकवलेलं असतं आणि राकेशने सर्व दरवाजे बंद केलेले असतात. इकडे मात्र ईश्वरी खूप घाबरलेली असते. त्याच वेळेला इकडे अर्णव ईश्वरीला फोन करत असतो, पण काही केल्या ईश्वरी फोन उचलत नसते. त्यावेळेला लावण्या अर्णवला बोलते, ए आर अरे चल ना, इनोग्रेशनसाठी सगळी लोकं जमलेत, आपण पण जाऊया. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही, इनोग्रेशनला तर अजून ईश्वरीच आली नाही, तर आपण कसं काय सुरुवात करायची? तेव्हा लावण्या बोलते, मग काय करायचं, अजून थांबायचं का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो, जोपर्यंत ईश्वरी येत नाही तोपर्यंत आपण काहीच करायचं नाही आहे. हे ऐकल्यानंतर मात्र लावण्याला खूप राग येतो आणि लावण्या बोलते, ए आर तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी ती ईश्वरी आज इथपर्यंत पोहोचणारच नाही आणि मी तिला पोहोचूच देणार नाही. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी खूप घाबरलेली असते. त्याच वेळेला राकेश तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र ईश्वरी तिथला फ्लॉवर पॉट उचलते आणि राकेशच्या डोक्यात हाणते. त्यामुळे राकेशच्या डोक्यातून रक्त येत असतं. राकेश तिथेच रक्तबंबाळ झालेला असतो आणि ईश्वरी तिथून निघालेली असते. इकडे ईश्वरी अजूनसुद्धा इनोग्रेशनसाठी पोचली नाही म्हणून अर्णव खूपच काळजीत असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की लावण्याने अर्णवला कसला तरी ज्यूस प्यायला दिलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मला हे नको आहे, तू का माझ्यावरती जबरदस्ती करतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, ए आर तू सकाळपासून खूप काम करतोयस, दमलायस तू, मला दिसतंय ना, आणि तू असं का बोलतोस? ए आर मी जे काही करते ते तुझ्यासाठीच करतीये ना, ए आर प्लीज तू उगाच अर्थ वेगळा काढू नकोस. त्यावेळेला अर्णव बोलतो, it's okay okay, दे, पितो ते. आणि तिने तो ग्लास स्वतःच्या हातात घेतलेला असतो आणि तो अर्णवला देते. तेव्हा अर्णव तो ज्यूस पिताच त्याला खूपच चक्कर वाटायला लागते आणि तो लावण्याच्या खांद्यावर पडतो. तेव्हा लावण्या बोलते, ए आर आज काही झालं तरी तू माझा होणार, तू फक्त माझा आहेस आणि तू माझाच असणार. तर ईश्वरीने इकडे खिडकीतून उडी मारलेली असते आणि ईश्वरी इकडे यायला निघालेली असते. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मला माहिती आहे तुम्हाला तुम्हाला खूपच माझी आठवण येते, माझी गरज आहे, मी तिथे पोचली नाही तर तर तुम्ही अस्वस्थ झाला असाल. अर्णव सर मी थोड्याच वेळात तिथे येते, तुम्ही घाबरू नका. तर इकडे लावण्या मात्र खूपच चुकीचं वागत असते आणि त्याच वेळेला लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं ईश्वरी, आता तुझी वाट लागली, आता तू बघ मी काय करतो ते. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरी इकडे ऑफिसमध्ये आलेली असते. त्याच वेळेला ती अंजलीला विचारते, अंजलीताई अर्णव सर कुठे आहेत? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव सर अर्णव सर तर त्याच्या केबिनमध्ये असेल. आणि काय गं ईश्वरी, तू कुठे होतीस? ईश्वरी तुला कळतंय का, चिंटू तुझी वाट बघत होता. त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, माझं चुकलंच, मी यायलाच पाहिजे होतं, पण काय करणार, माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. पण खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, ते सर्व जाऊ देत, इनोग्रेशनसाठी माणसं जमलेत, जा पटकन चिंटूला बोलावून आण. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते हो. आणि इकडे लावण्या खूपच छान प्रकारे प्लॅन खेळत असते. ती अर्णवला धरते आणि अर्णवला किस करायला जाणार, तेवढ्यात मात्र ईश्वरी लावण्याच्या सणसणीत कानाखाली मारत अर्णवला स्वतःच्या बाजूने खेचून घेते. तेव्हा मात्र ती लगेच लावण्याला बोलते, लाज नाही वाटत तुला हे सर्व करताना? एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझे आहेत अर्णव सर आणि नवऱ्याचा फक्त बायकोवरती अधिकार असतो, एवढी गोष्ट तुला कळली नाही? तू अशी कशी काय वागू शकतेस? जरा विचार कर तू काय वागतेस ती. तुझ्या या वागण्याचा अर्थ काय होतो ते कळतंय का तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, ईश्वरी जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी कोणीही समजत असेल, पण आता मात्र तुझी वाट लागली त्याचं काय? जरा तू विचार कर नक्की काय करायचं आहे ते. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागलीस ना त्यामुळे काय घडणार आहे माहिती आहे का? तू अर्णव सरांच्या मनातून कायमची उतरणार आहेस. तुला कळत नाहीये तू काय करून बसली असती. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, अर्णव सरांच्या कानावरती तर मी ही गोष्ट घालणारच. आता तू बघ तुझी कशी वाट लावते ती. नाही ना तुला उद्ध्वस्त केलं तर नावाची ईश्वरी नाही मी. आता तुला समजेलच ही ईश्वरी काय काय करू शकते ती. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. ती लगेच मोठ्याने बोलते, तू तू इथे कशी काय आलीस? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ए आर फक्त माझाच आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अक्कल ठिकाण्यावर आहे का तुझी? त्या गोष्टीचा तरी आधी विचार कर. अगं तू काय वागतेस काय नाही हे तुला समजतंय का? अगं अर्णव सर आणि माझं लग्न झालंय आणि एका लग्न झालेल्या माणसावरती तू लक्ष ठेवून आहेस, तुला कळतंय? जेव्हा अर्णव सरांना हे समजेल तेव्हा अर्णव सरांना किती दुःख होईल. अगं जरा विचार कर. तेव्हा मात्र ईश्वरीला लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, ईश्वरी तू उगाच नाटकं करू नकोस हा, मला सगळं समजतंय.
तेव्हा लगेच.
ईश्वरी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, आता तू जे काही वागलीस ना त्यामुळे तू माझ्या मनातून तर उतरलेच आहेस, पण अर्णव सरांना या सर्व गोष्टी मी सांगणारच. आता मात्र तुझी वाट लागणार आणि तेव्हा मात्र तुला कोणीही वाचवणार नाही. आता तू बघ मी काय करते ते. तेव्हा मात्र ही लावण्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला तिथे अंजली आणि सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, ईश्वरी अगं चिंटूला काय झालं? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काही नाही झालं, तुम्ही घाबरू नका, तुम्ही कशाला घाबरताय अंजली ताई, तुम्ही नका टेन्शन करू, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन. आकाश सर प्लीज आपल्याला बाहेरच्या लोकांना सांभाळलं पाहिजे आणि प्लीज अर्णव सरांना इथून लवकरात लवकर घरी नेलं पाहिजे. तेव्हा लगेच अंजली बोलते, पण हे कसं काय झालं? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी सांगते ना, सगळं काही सांगते आणि सगळ्या गोष्टी मी सांगणारच आहे. त्या तेव्हा मात्र मोठा धक्का लावण्याला बसलेला असतो. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, अगं असं का बोलतेस तू, असं नको ना बोलूस, मी काय केलंय? तेव्हा लगेच मोठ्यानी इन ईश्वरी बोलते, पुरे झालं, मला आता तुझ्याशी या गोष्टीवरती वाद घालायचा नाही आणि ही गोष्ट आपण घरी गेल्यानंतरच बोलू. आता मला इथल्या लोकांना सांभाळलं पाहिजे. आकाश सर प्लीज तुम्ही काहीतरी करा. तेव्हा आकाश बोलतो, ईश्वरी ईश्वरी तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सर्व काही नीट करतो, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे, आता मला काय करावं तेच कळत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, नाही ना तुझी वाट लावली तर बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी लावण्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आणू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.